नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Amol Patil Vlogs या चॅनेलवरती आणि आपण आलो आहोत आज usatane मैदानावर. अ, तुम्ही पाहता इथे अ, नंदी यायला चालू झालेले आहेत माझ्या मागे. चला तर आपण जाऊया मैदानात अ, आणि पाहूया कोणकोणते नंदी आलेले आहेत. तुम्ही पाहताय मित्रांनो कल्याण आणि सोन्या. गाव कोणतं?
आंबिवली.
आंबिवली. कधी आलाय?
आता चालू आहे.
जस्ट आलाय. काय सांगाल नंदीबद्दल?
काय सांगू, शरद जमले आता.
नंदीबद्दल सांगेल तेवढा कमी आहे.
शरद जमले आता बाबा.
आमच्याकडे खूप केलेलं आहे त्यांनी.
अच्छा, काय सांगाल? आपलं नाव काय दादा?
मयूर बजागे.
अच्छा, काय सांगाल नंदी कसे आहेत आपले?
नंदी आमचे हा कल्याण आहे, तो सोन्या.
तो सोन्या. काय सांगाल,
आता शरद जमलेले आहे.
सोन्याचा पल दाखवतो सोन्या.
बैल आमच्या लय केले बैलांनी.
दोन्ही साईडने पब्लिकने पलायचं.
किती गुलाल झाले आहेत आतापर्यंत?
आतापर्यंत झाले आमचे चाळीस पंचेचाळीस झालेले आहेत.
चाळीस पंचेचाळीस झाले आहेत.
हा हा एकच वर्ष झाला.
किती वर्ष झालं आपल्या दावणीला आहेत नंदी? एकच वर्ष झाले.
हा
म्हणजे आता नवीन नवीन चालू केलाय नाद की मागच्या वर्षीपासून चालू केलं?
नवीन नवीन म्हणजे मागच्या वर्षीपासून केलेला आहे चालू. हा ना, पहिला आमचा हा अड्डा होता.
पहिला हाच अड्डा होता,
हा ना, गुलाल घेतलेला आहे पहिलाच अड्ड्याला.
पहिल्याच अड्ड्यात गुलाल घेतलेला आहे. किती गुलाल झालेत आतापर्यंत?
हा चाळीस पंचेचाळीस झालेले आहेत.
चाळीस पंचेचाळीस गुलाल झालेले आहेत.
हा
काय सांगाल आणि आजचं मैदान usatane maidan, काय सांगाल मैदानाबद्दल?
usatane maidan हा आमच्याकडे खूप लकी मैदान आहे. हा, आवर्जून आम्ही देतो या मैदानासाठी.
अच्छा, याच्या अगोदर कोणते नंदी होते की हेच नंदी पहिले आहेत?
याच्या आधी आमची घरची गाडी पालायची सोन्या आणि किस्मत, तो सध्या बसून आहे.
बसून आहे.
हा त्याला ठेवलेला आहे.
नक्की नक्कीच दादा. का
मागच्या वर्षी आम्ही त्याला पब्लिकनेच बोलवतो डावीनी, या उजवीने, आता डावीने येऊन बोलवतो.
डावीने पळत, दोन्ही खांदी पळवता.
दोन्ही साईड
नक्की नक्की. शर्यत जमले की जमायचे?
जमलेली आहे आता. आता काढतो.
जमलेले आहे, काढताय.
आता खाली काढतो.
नक्की नक्की, शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
आज ही गाडी पळणार आहे?
नाही, तो दुसरा तो पाहिजे टायगर.
टायगरला आहे का पैरा? काय नंदीची नाव कसे कसे आहेत?
वजीर दादा आणि टायगर दादा.
हा वजीर आहे आणि हा टायगर.
टायगर.
कोणत्या गावचं?
बुरदुल.
बुरदुल.
एनडी शेठ पाटील.
एन डी शेठ पाटील. काय सांगाल नंदीबद्दल?
काही ना, जमले आता आमची वजीर थोड्या टायमात जाणार.
जाणार आहे, पळायला जाणार आहे,
हा, जमून गाडी आली.
जमून गाडी आलेली आहे. काय सांगाल नंदी? दादा, आपलं नाव कसं दादा?
महेंद्र निकालजे.
अं, काय सांगाल नंदीबद्दल आपल्या?
काय नाही, या सीझनला चांगल्याच फॉर्ममध्ये आहे. मोठ्या मोठ्या binjod केल्या सध्या. आज पण चांगलंच नियोजन आहे, मोठी binjod जमलेली आहे. बघू आता कसं होतंय. ना टायगरची जमवायची आहे, हा पायरा आहे टायगरला
अं, टायगरची जमवायची आहे, वजीरची जमलेले आहे.
जमलेली.
अं, नक्कीच दादा, काय सांगाल वजीरबद्दल? काय सांगाल, किती गुलाल घेतलेले आहेत आतापर्यंत?
आता वजीरचे या सीझनला तर भरपूर गुलाल झालेत आणि सध्या चांगलाच पळतोय. असं आहे की अजून जास्तीत जास्त करण्याचा आमचा पण प्रयत्न असेल या सीझनला, सीझन गाजवण्याचा प्रयत्न असेल.
नक्की नक्कीच. अं, किती वर्ष झालं आपल्या दावणीला आहे वजीर?
तर तीन चार वर्ष झाले आहेत, न सातत्याने पळतोय, कंटिन्युअली कंटिन्युअसली तसाच पळतोय बैल.
कंटिन्युअस असं सतत पळतोय. कुठल्या खांदी पळतो?
अ, बैल सध्या आपण डाव्याच खांदी पळवतोय, बाहेरून एकच खांद पळवतोय, पण भविष्यात दोन्ही खांदी पळवण्याचा प्रयत्न असेल.
दोन्ही खांदी पळवण्याचा प्रयत्न असेल. का काय तुमची अपेक्षा काय आहे तुमच्या नंदीकडून?
अपेक्षा तर सध्या काय नाही, कारण तीन वर्षापासून तर सातत्यात गुला गुलाला ठेवले. अपेक्षा तर सगळ्या पूर्ण केल्यात. आणि अ, हा बिनजोडला पळतोय, वरती आमचा रायफल पण पळतोय, त्यांनी पण आता पुसेगावला हिंदकेसरी झाला. सो सगळ्या अपेक्षा पूर्ण झालेल्या आहेत आमच्या नंदीकडून आमच्या.
नक्की नक्कीच. अं, पुसेगावला पळाला म्हणजे नक्कीच मानाच्या मैदानात पळालाय मोठ्या.
हां,
अं, काय सांगाल?
काय नाही, तो सातत्यात गुला गुलालातच असतो बैल. अ, दोन वेळा पुसेगावला राहिला आहे, एकदा पेडगावला राहिला आहे. सो त्याच्या त्याच्याबद्दल पण काय अपेक्षा नाही राहिला, सर्व पूर्णच झालं.
सगळं पूर्ण स- संपूर्ण अपेक्षा तुमच्या पूर्ण केलेल्या आहेत.
हां,
नक्कीच. आणि घरी कसं वातावरण आहे शर्यत क्षेत्राबद्दल?
अ, घरी मीन्स सगळे सपोर्टिव्ह आहेत. फॅमिली देखील अ, म्हणजे घरच्या मेंबर प्रमाणे प्रमाणेच वागवतात सगळ्यांना. आणि वजीर त्याचं सर्व घरचे आमच्या आईच करतात. मीन्स घरात सर्व जॉबला असल्यामुळे त्यांना जास्त काही जमत नाही. सो घरात आमच्या लेडीजच सर्व करतात आणि त्यांचा खूप सपोर्ट आहे, त्याच्यामुळे त्याचा गुलाला ते बैल.
नक्की नक्कीच. घरचं वातावरण चांगलं असलं की सर्व काही चांगलं होतं.
हो हो.
अं, वजीरचं ट्रेनिंग वगैरे कशा प्रकारे घेतलं जातं?
ट्रेनिंग मीन्स त्याला फेरे असतात, अ, चालवतात पोरं. आणि मेन मीन्स असं फेरे सरावामध्ये बैल असला तर कुठला पण बैल तुम्हाला रिझल्ट दाखवणार. मेन सराव आहे, सरावाशिवाय नाही बैल पळू शकत.
नक्की नक्की नक्कीच. पोहणी वगैरे काय असते की
सध्या तर नाही देत, कारण बैलाला अंग आहे जास्त, तो रिक्स नाही जे वाटत, फक्त चालवणे आणि असे फेरे असतात बैलाला.
फेरे असतात फक्त. नक्कीच. अं, आणखी अं, खाद्य वगैरे कसं आहे? रेग्युलर असतं की वेगळं असं काय?
नॉर्मल नॉर्मल रेग्युलर, काय एक्स्ट्रा नाही, जे सर्व सर्व नंदींना असतो तोच खाणं.
रेग्युलर असतं, एक्स्ट्रा नाही. नक्की नक्कीच. धन्यवाद दादा, शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
मित्रांनो, तुम्ही पाहताय आणखी काही नंदी. दादा, गाव कोणतं?
जावले.
जावले. साई, काय सांगाल साईबद्दल?
हा, काय हाऊस तर सगळ्या पूर्ण केल्या, आता फक्त आता हिंद केसरी किताब एकच.
आता हिंदकेसरी किताबाची अपेक्षा आहे.
हा,
नक्की नक्कीच. तुम्ही पाहताय. अं, काय सांगाल आणखी काय सांगाल साईबद्दल? घरचं वातावरण वगैरे कसं आहे?
घरचं वातावरण आता मस्तच आहे. आता बघू, गाडी बिडी जमलेली आहे, पैसे बिशे भरायला गेल्यान आता गाडी करू आमचे.
आज आज गाडी जुळलेली आहे.
हा,
नक्की नक्कीच. आपलं नाव काय दादा?
शुभम ठाकूर.
शुभम ठाकूर. आपण स्वतः मालक आहात?
अं, माल मालक तिकडे आत खालती.
काय नाव आहे मालकांचं?
प- प्रमोद शेट कडू जावले पण.
प्रमोद शेठ कडू. नक्की नक्कीच. काय सांगाल घरी अं, कशा प्रकारे निगा राखली जाते साईची?
घरी सगळी पोरं असताना आपली सकाळ सकाळपासून बैलाच्या जवळ असतात, बसतात, रात्री परत बैलाच्या जवळ येतात सगळी.
बैलाबरोबर कंटिन्यू असतात.
हो.
नक्की नक्कीच. तुम्ही पाहताय अ, हे सगळे सहकारी मित्र. अ, आणखी काय सांगाल, सुट्टी मेकर कोण असते?
सुट्टी मेकर आपला वाल अं, मनीष कडू जावल्यांचा, अं, म्हणजे गावातलाच आहे ना, जाव आपला वाल गावाचा धवल करत आहे.
अच्छा, ते सुट्टी मेकर आहेत.
हो.
काय सांगाल सुट्टी मेकरबद्दल?
सुट्टी मेकर चप्पल चित्ता आहेत.
नाही, नक्कीच सुट्टी मेकर म्हणजे चप्पल चित्ताच पाहिजे, कारण टायमिंगमध्ये गाडी सुटणं खूप महत्त्वाचं असतंय.
हो. हो.
आणखी काय सांगाल, का पोहणी वगैरे असते की नाही किंवा ट्रेनिंग?
अं, पवनी म्हणजे आता संध्याकाळी बैल आपण चालवायला नेतो एक दोन तास.
अच्छा,
अं, तीच ट्रेनिंग असतं बैलाला ना, चार पाच किलोमीटर चालवतून न पवांडी हप्त्यातून एकदा.
हप्त्यातून एकदा. नक्की नक्की. शुभेच्छा दादा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, तुम्ही पाहताय malanggad express sundar आणि त्याच्यावर त्यांचे सहकारी. अ, दादा, आपलं नाव काय?
सोमनाथ भाग्यवंत आंबे.
अ, काय सांगाल आपल्या नंदीबद्दल?
नंदी आपला फार हे आहे, चांगला आहे, पण आपल्याला बैलाला एवढा पळून सुद्धा पैरा भेटत नाही. कोण कधी सांगतं नंतर घेऊ, आज घेऊ, उद्या देऊ, असं चाललंय.
नक्की नक्कीच. अ, पायऱ्याच्या बाबतीत तर भरपूर अ, हे आपण ऐकतोच. अ, आज कुणाबरोबर पायरा आहे का, छुपा आहे की सांगू नये?
बैल छुपा आहे आज.
छुपा बैल आहे.
छुपा आहे.
काय सांगाल सुंदरबद्दल, काय सांगाल? एवढी अ, चांगली देहयष्टी आहे, त्याचं शरीर एवढं चांगलं आहे, म्हणजे बघूनच अ, त्याचं बॉडी लँग्वेज समजते. काय सांगाल?
बैल तर बैल तर सुंदरच आहे. काय सांगू बैलाबद्दल, ते सांगायचं तेवढं कमीच आहे. बैलच नाही भेटत.
अ,
आम्ही दोन वर्ष झाले बैलाला बैल पुरवतच नाही पाहिजे.
अच्छा, किती वर्ष झालं मैदानात आणताय तुम्ही?
आता हे तिसरा वर्ष झाला बैल.
तिसरं वर्ष झालं. आणि दावणीला किती वर्ष झालं आपल्या?
दावणीला झाली दोन वर्ष झाली पूर्ण. हां, दोन वर्ष पूर्ण झाली.
दोन वर्ष पूर्ण झाली द- दावणीला आहे. अ, काय सांगाल सुंदरचं घरी वातावरण कसं आहे किंवा कशा प्रकारे निगा राखली जाते त्याची?
त्याची व्यवस्थित निगा राखली जाते.
अ, खाद्य वगैरे?
बिंदास जातात, त्याची व्यवस्थित पूर्ण हे करतं, निगा करतात.
नक्की नक्कीच. तुम्ही पाहताय अ, कशा प्रकारचं खाद्य दिलं जातं त्यांना?
आधीच खाना.
रेग्युलर किंवा असं पेंट वगैरे एक्स्ट्रा लावलेलं आहे?
पेन वगैरे काहीच नाही, खाली येत आपला खाली खुराक.
रेग्युलर जे आहे ते खुराक जो आहे रेग्युलर तो.
हां,
आणि पोहणी वगैरे घातली जाते?
पोहणी आता नाही घालत आम्ही.
पोहणी नाही घालत.
हां,
ट्रेनिंग कसं आहे, म्हणजे द- रोज किलोमीटर पळवायला घेऊन जातं की काहीच नाही रेग्युलर तुमचं?
नाही, आता काहीच नाही, आता काहीच नाही. आता दिवसा अड्डा होता, आता कशाला जायला, कोणी यायची गरज नाही.
अच्छा, दिवसाला अड्डा होतो त्यामुळे डायरेक्ट अड्ड्यातच असताय.
<laughs> दिवसा अड्डा होता.
नक्की नक्कीच. अ, तुम्हाला हा नाद कसा लागला शर्यतीचा?
त्या चालत मला पहिलेपासून आहे, एकदम छोटा होता, इथं छोटा होता तिथनं लहानपणापासून.
पहिल्या पूर्वीपासूनच आहे, लहानपणापासूनच आहे, वडिलोपार्जित चालत आलेला.
नाही, वडिलांना सुद्धा आवड, यांच्या वडिलांना सुद्धा आवड.
अ, सुंदरच्या अगोदर दावणीला आणखी कोणते नंदी होते काय?
नंदी होते जे एवढी एवढे टॉपचे नव्हते, एवढे टॉपचे नव्हते.
एवढे टॉपचे नव्हते तरी पण एखादा कुठला नंदी जुना वगैरे आठवणीतला?
जुने असे भरपूर आहे, आता काय सांगू तुम्हाला, आम्ही आमच्या आठवणीतले भरपूर आहेत.
कोणताही एक असं ज्याने तुम्हाला मैदानात आणलं असा कोणताही एक नंदी?
नाही, तेवढं तेवढेपर्यंत ना आम्ही छोटे, ते छोटेच केले तेव्हा, एवढ्या मोठे शर्यतीने केले, घराने केले, हां, छोटे छोटे केले.
अच्छा, छोट्या छोट्या शर्यती हे केलेल्या आहेत. नक्की नक्कीच. आणखी काय सांगाल, अ, किती गुलाल झाले आहेत आतापर्यंत?
गुलाल तसे भरपूर झाले.
भरपूर झालेले आहेत. अ, काय सांगाल, कशा प्रकारे निगा राखली जाते किंवा क- कशा प्रकारे घरी वातावरण आहे?
घरी वातावरण व्यवस्थित आहे, चांगलं शांत आहे.
चांगलं आहे. नक्की नक्की. तुमचे सहकारी आहेत बरोबर, काय सांगाल या सहकाऱ्यांच्या बद्दल?
सर्व मुलं आपल्याला या सपोर्ट करतात. सर्व सकाळी येऊन बैलाचे गवचोल ह्याम तेम
नक्कीच. आणि अ, गाडी ड्रायव्हर कुठला असतो तुमचा?
गाडीवर ड्रायव्हर आमचा भास्कर ड्रायव्हर गेसरचा.
भास्कर ड्रायव्हर असतो. अच्छा, नक्कीच. तुम्ही पाहताय malanggad express sundar. अ, नक्कीच दादा, शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
अ, दादा, आपलं नाव कसं
माझं नाव पंकज भुते.
आणि नंदीचं नाव?
देवा देवाबाई.
देवा. आणि याचं?
याचं दोन्ही.
दोन्ही. काय सांगाल ना आपल्या नंदींच्या बद्दल?
आता काय सांगायचं, आता सध्या आपलं नंदी तर बोलला तर बिंजोडलाच पळवतो आणि आतापर्यंत नऊ गाड्या झालेल्या बिंजोडच्या. आता इथे दहावी गाडी खेळणार आहे. आता आम्ही ओपनलाच नाव देणार आहे आणि बैल आता आपला बिंजोडलाच पळवतो, बिंजोडलाच पळवतो.
बिनजोडलाच पळवत आहे. अ, काय सांगाल अ, आपल्या देवाबद्दल काय सांगाल? घरी कसं वातावरण आहे?
घरी एकदम शांत असतो तो आणि आमचे बैलाचे मालक सुभाष भुते हे यांचं खूप लक्ष असतं बैलाकडं. आणि दोन्ही जरा रुटीनला आता लागत चाललेला आहे. दोन्हीचा जरा यावर्षी जरा फॉर्म आणि त्याचा जरा बॅकफुटला आहे थोडा तो, नाहीतर दो- दोन्हीनी दोन वर्षे मागचे दोन हजार बावीस दोन हजार तेवीसमध्ये नाहीतरी कमी सतरा अठरा गुलाल घेतलेले आहेत बिंजोडलाच, बिंजोडलाच.
अच्छा, बिनजोडलाच. अ, नक्की नक्कीच. अ, किती वर्ष झालं आपल्या दावणीला हा?
दादा आपल्या आता दोन वर्ष आले दावणीला आहे आणि दोन्ही आता चार वर्ष आले दावणीला आहे.
अच्छा, दोन्ही चार वर्ष झालं दावणीला आहे.
हा
तुम्ही पाहताय दोन्ही आणि त्याच्याबरोबर देवा. आज अ, दोघं एक साथ पळणार आहेत की वेगवेगळे पैरे आहेत?
देवा हा घरच्या गाडीचा एक फेरा गाडाच आहे आणि देवाची बिंजोडी शर्यत करायची आहे.
बिनजोडची शर्यत आहे. आजचा पैरा छुपा आहे की सांगून आहे?
हा बिंजो अं, फेरा प्लस लपूनच आहे.
लपूनच आहे.
हा
अ, काय सांगाल देवाबद्दल, काय सांगाल आणखी कशा कशा प्रकारे घरी निगा राखली जाते किंवा ट्रेनिंग कशा प्रकारे दिलं जातं?
घरी म्हणजे माझ्या या देवाचं आणि माझ्या नंदीचं रोहन पाळी म्हणून एक पोरगा आहे, म्हणजे त्याचं खाणं पिणं तो सगळं बघतो.
अ, म्हणजे कशा प्रकारचं खाद्य आहे की अ, पेंड वगैरे आहे की घरचं रेग्युलर?
पेंड आहे, पेंड आहे आपले बरेच प्रकार त्याला मी हे करतो, अंडी वगैरे झाले आणि दूध वगैरे त्याला मी देतो त्याला.
अच्छा, नक्की नक्कीच. आणि ट्रेनिंग बद्दल कसं आहे, म्हणजे फेरे असतात, अ, किलोमीटर चालवणे असतं, कसं असतंय?
आम्ही चालवला नाही त्याला, ते हप्त्यातून आम्ही दोन वेळा घेऊन जातो त्याला. आणि त्याला रोजचे जर एखादा दिवस दिवस काढला तर आम्ही पाच किलोमीटर घेऊन जातो चालत चालत.
अच्छा, आणि अ, पोहणी वगैरे?
पवनी नाही देत सध्या बैलाला.
पोहणी नाही देत. अ, यांच्या व्यतिरिक्त काही आणखी नंदी आहेत दावणीला की हे दोनच आहेत?
नाही नाही पवनी नाही. हे दोन, एक होता ना राजा म्हणून, तो आपला आता घाटावर आहे, घाटावर घाटावर आहे, घाटाला बोलतो चांगला.
घाटावर आहे, घाटावर जातो. नक्की नक्कीच. अ, आ, या नंदी हे नंदी सोडून आणखी कुठला असा नंदी आहे का ज्याने तुम्हाला मान सन्मान मिळवून दिला मैदानात?
राजा होता आमचा एक, आमचा जीव आहे राजा, आणि तो आता सध्या घाटावर आहे. तो आता येईल थोड्या दिवसात आपल्याकडे येईल.
अच्छा, अ, राजाबद्दल काय सांगाल? राजाचं क- कसं नियोजन असतंय?
राजाचं नियोजन म्हणजे राजाच्या आणि धोनीची आमची घरचीच गाडी पळायची. दोन हजार तेवीस पासून आम्ही घरची गाडी, आणि ती पण बिंजोडलाच घरची गाडी आम्ही बिंजोडलाच नाव द्यायचो आणि बिंजोडलाच पळायचो, दोन्ही सोबत पळत होतो.
ओके, नक्की नक्कीच. अ, दादा धन्यवाद या छोट्याशा मुलाखतीबद्दल.
Thank you.
शुभेच्छा तुम्हाला.
पुन्हा बायपावर गाड्या सुटल्या, लक्ष द्या. घोडा गुलाबाचे मानकरी गेल्या वर्षी अडीचशे मात्र कृष्णा वाडेकर देवीचा पाडा चिंदोन यांचा मल्हार बिंजोडच्या गुलालाचा मानकरी शंभरचा बक्षीस, दोनशेचं इनाम. लक्ष द्या समोर. आणि आता आलेला शर्यतीमध्ये, अहो तुम्हाला सांगून तुम्ही ऐकेस ना.